कोपरगाव नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी रंगत आली असून अर्ज दाखल करण्याच्या अखेरच्या दिवशी शहरातील प्रभाग 3 मधून सोमनाथ आढाव यांच्या धर्मपत्नी सौ निर्मला सोमनाथ आढाव यांनी मोठे शक्ती प्रदर्शन करत नगरसेवक पदाचा उमेदवारी अर्ज शहरातील विविध मंदिरात देवदर्शन घेत महापुरुषांना अभिवादन करून निवडणूक निर्णय अधिकारी भारती सागरे, तहसीलदार महेश सावंत, मुख्याधिकारी सुहास जगताप यांच्याकडे सुपूर्द केला आहे. यावेळी सौ निर्मला आढाव यांनी विकास कामाचे व्हिजन मांडत विजयाचा विश्वास व्यक्त केला आहे. यावेळी सोमनाथ आढाव, आढाव कुटुंबियांसह मोठ्या संख्येनं rashtrawadi काँग्रेस अजित पवार पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, मित्र परिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
सोमनाथ आढाव, माननीय आशुतोष दादा यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक 3 या प्रभागात मी उमेदवारीचा अर्ज दाखल केला आहे व नेहमी विकासाचे काम करीत राहील हाच माझा ध्येय असेल व
विकासासाठी मी नेहमी कटिबद्ध राहील हा मी शब्द देते.
आता थोडीशी जोरात बोलत जा, एवढं बारीक.